मध्ये लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या. कोण होणार दुसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? पलीगाडी साईडला सुंदर अशी गाडी पदे जीवन ड्रायव्हर निनामकरांची गाडी आणि अलीकडं महाराज महाराज का पड्याल तिकडं सुंदर दोघा सुंदर अशी लढत. पड्याल निनामकरांचा सुंदर आणि आड्याल इकडं सुजगावकरांचा महाराज, दोघात लढत झाली. सेमीफायनल 2 चा निकाल. सेमीफायनल 2 चा निकाल. तास क्रमांक.